दावडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील जमीन गट नंबर तीनशे चोवीस चोवीस ऑब्लिक एक ऑब्लिक क व तीनशे चोवीस ऑब्लिक पाच या संदर्भामध्ये तहसीलदार खेड यांनी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये आदेश देऊन त्याबाबतची ताबा प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले असताना सुद्धा दोन वर्षामध्ये त्या जमिनीच्या ज्या मालक आहेत चांगुनाबाई गव्हाणे व राणी गव्हाणे यांना कोणताही न्याय प्रशासनाकडून मिळाला नाही. त्यामुळे आम्ही प्रशासनाकडे तर पाठपुरावा केलाच, परंतु मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट वसीम सामलेवाले यांच्यामार्फत रिट याचिका दाखल केली. त्याची आज न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि याबाबत न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश पारित केलेला आहे की त्यामध्ये प्रतिवादी असलेले तहसीलदार खेड यांनी तातडीने त्याबाबतची सद्यस्थिती कळवावी व पुढील सुनावणीवेळी अंतिम निर्णय दिला जाणार आहे. याबाबत तहसीलदार खेड यांनी दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी पंधरा दिवसात ताबा प्रक्रिया पूर्ण करून ताबा पावती, संचिका व सर्व अहवाल सादर करण्याचे आदेश मंडलाधिकारी पिंपळगाव यांना दिलेले आहे आणि त्यानुसार मंडलाधिकारी पिंपळगाव यांनी चोवीस नोव्हेंबर रोजी ताबा प्रक्रियेची अंमलबजावणीची जी आहे ती तारीख दिलेली आहे. त्यामुळे आता याबाबत तहसीलदार खेड यांना ताबा प्रक्रिया पूर्ण करून मान्य उच्च न्यायालयाला कळवावं लागणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं व गव्हाणे यांनाही निश्चितच ॲडव्होकेट वसीम सामलेवाले यांच्या माध्यमातून उच्च न्यायालयाने न्याय दिलेला आहे अशी मी या ठिकाणी भूमिका मांडतो. धन्यवाद.